रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. प्रिय मित्रांनो, आपण सगळे आपल्या देवांना रोज नित्यनेमाने स्नान घालतो, त्यांची पूजा करतो, परंतु देवपूजेला काही ठराविक नियम आणि पद्धती आहेत. हे नियम दिसायला अगदी छोटेसे असले तरी त्यांचा परिणाम खूप मोठा असतो. आपण त्याकडे थोडंसं लक्ष दिलं तर आपल्या पूजेला अपेक्षित असं पूर्ण फळ मिळतं. आपल्याला लहानपणी घरातील आईवडील किंवा आजी आजोबांकडून देवपूजेची सवय लागली. जमलं तसं पूजा केली तरी चालते असं आपण मानतो, पण खरी पूजा म्हणजे योग्य पद्धतीने, शास्त्र सांगतं तशी पूजा. अन्यथा कितीही भक्तिभावाने केली तरी काही गोष्टींमुळे पूजेचं फळ अपूर्ण राहतं. बऱ्याचदा लोक म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो पण तरी घरात अडचणी कमी होत नाहीत, दोष लागतात. हे दोष का येतात? कारण देवपूजेत नकळत काही चुका घडतात. आज आपण त्या चुकांबद्दल आणि देवांना स्नान घालण्याची योग्य पद्धत काय आहे हे जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट, पूजा सुरू करण्याआधी दिवा लावणे. आपल्याकडून बऱ्याचदा पूजा झाल्यावर दिवा, अगरबत्ती लावली जाते, पण योग्य पद्धत म्हणजे पूजा सुरू करण्याआधी दिवा प्रज्वलित करणे, कारण पूजा ही अग्नीच्या साक्षीनेच पूर्णत्वाला जाते. दुसरी गोष्ट, आसनावर बसून पूजा करणे. कधीकधी आपण जमिनीवर बसून पूजा करतो, पण शास्त्र सांगतं की पूजेच्या वेळी वेगळं आसन घेऊन त्यावर बसावं. जमिनीवर थेट बसणं हे चूक मानलं जातं आणि त्याचे दुष्परिणाम घराला भोगावे लागतात. आता देवांना स्नान कसं घालायचं? अनेक लोक एक मोठं भांडं भरून त्यात मूर्ती ठेवून पाणी ओततात, पण सर्व मूर्तींना एकत्र अशी आंघोळ घालू नये. प्रत्येक देवाची मूर्ती वेगळी घेऊन डाव्या हातात धरून उजव्या हाताने पाणी ओतून स्नान घालावं. गणपतीपासून सुरुवात करून एक एक मूर्ती अशा पद्धतीने स्वच्छ कराव्यात. स्नान झालेलं पाणी कसं वापरायचं? हे पाणी तुळशीला अर्पण करू नये. तुळशी ही स्वतंत्र देवी आहे, लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्याऐवजी हे पाणी झाडाखाली किंवा कुंडीत टाकावं. कधीही रस्त्यावर, पायदळी किंवा वॉशबेसिनमध्ये टाकू नये. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी गार्डनमधील मोठ्या झाडांच्या मुळाशी हे पाणी टाकावं. पूजेसाठी पाणी कधी भरायचं? आपण आंघोळ करून मगच देवासाठी पाणी भरायचं. आंघोळ न करता घेतलेलं पाणी पूजेसाठी वापरू नये. जर पाणी आठवड्यातून एकदा येत असेल तर त्या दिवशी आंघोळ करून एका भांड्यात पाणी भरून देवघरात वेगळं ठेवावं. त्यात गंगाजलाचे दोन थेंब टाकले तर ते अधिक पवित्र होतं. दिवा कुठे ठेवायचा? तेलाचा दिवा देवांच्या उजव्या बाजूस आणि तुपाचा दिवा डाव्या बाजूस ठेवायचा. देवांना वाहिलेली फुलं काय करायची? सुकलेली, तुडवलेली किंवा वास घेतलेली फुलं देवांना अर्पण करायची नाहीत. वाहिलेली फुलं लगेच विसर्जित करून झाडाखाली किंवा कुंडीत टाकावीत, कचऱ्यात टाकू नयेत. हळदी कुंकू लावण्याची पद्धत. देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावतात. दत्त, बालकृष्ण, विठ्ठल यांना अष्टगंध, अबीर लावतात. शिवपिंड.